स्वतंत्र भारताच्या पहिल्या केंद्रीय मंत्रिमंडळातील पहिले उद्योग मंत्री, युवा कुलगुरू, कलम तीनशे सत्तर सह हिंदू कोड बिलाचे आवाज, प्रखर राष्ट्रभक्त म्हणून ओळख असलेले डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची आज जयंती. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी हे प्रखर राष्ट्रीयत्वाचं एक अजबच रसायन होतं. लियाकत करारानंतर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. संविधान सभेमध्ये राष्ट्रीय अस्मितेसंदर्भात त्यांनी अत्यंत प्रेरक आणि स्पष्टपणे आपले विचार मांडले. मुस्लिम लीगचा संविधान सभेतील समावेश असेल किंवा भारतीय भाषांचा मुद्दा असेल, यामध्ये प्रत्येक राज्याची भाषा ही भारतीय भाषा असल्याचं मत त्यांनी अत्यंत परखडपणे मांडलं होतं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आग्रहाखातर जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम लागू करीत काही काळापुरता स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्यात आला. त्याचा त्यांनी तीव्र निषेध केला होता. एकाच देशामध्ये दुसरा देश तयार करता येणार नाही असं सांगत त्यांनी याविरोधात आंदोलन उभारलं. काश्मीरमध्ये विनापरवाना प्रवेश करत त्यांनी देशाच्या अखंडतेसाठी स्वतःच्या प्राणाचे बलिदान दिले आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी देशाची एकात्मता कायम राखली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी जनसंघाच्या जडणघडणीसह काश्मीर हे भारताचे अविभाज्य अंग व्हावे यासाठी दिलेले योगदान हे कधीही न विसरता येणारे आहे. बॅरिस्टर असलेल्या डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी राजकारण, समाजकारण आणि संस्कृतीच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले. प्रखर राष्ट्रवादी, थोर शिक्षणतज्ज्ञ, आमचे मार्गदर्शक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना जयंतीदिनी कोटी कोटी नमन.